नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आज दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पाहणार आहे लाईव्ह कांदा बाजार भाव व आवकेची परिस्थिती. पाहूया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचा आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जरा न वेळ घालता पाहूया आजचे अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा बाजार भाव.
तीस माल याला
पन्नास, एक हजार पाच, एक पंच्याहत्तर, अकराशे,
ऐंशी माले माले
चार, यम यम
पाचशे
पाचशे, पाच, सव्वा पाचशे, सहाशे, सव्वा सहा, सातशे, सातशे, यम तीनशे, पाचशे,
सहाशे सातशे पाचशे बीजी बीजी करे ए येणे चालत त्याला येणे चालत त्याला
चारशे, साडेचार, पाचशे, पाचशे,
नाही माल नाही चालत.
पाचशे रुपये, सव्वा पाचशे, साडेपाचशे, कोणी गेले साडेपाचशे, साडेपाचशे,
बोली मारा दिलीप कुदी
पाचशे, साडेपाचशे, सहाशे, सव्वा सहाशे, सव्वा सहाशे, साडेसहाशे, पंच्याहत्तर, सातशे, सातशे, सातशे रुपये, सातशे रुपये,
साडेपाचशे माले माल माल ए नाग्या गाडी आणायला परवडलं पाहिजे रातच्या राहते ते मला. माले राजू ए इसमें का आधा लिख भाई चलो
बोला पाचशे, पाचशे, सव्वा पाच, साडेपाचशे, सहाशे, सव्वा सहाशे, साडेसहाशे, सातशे, सातशे, सव्वा सातशे, सहाशे रुपये, सव्वा सहा, साडेसहाशे, साडेसहाशे, सातशे, सव्वा सातशे,
साडेपाचशे पाचशे
पाचशे, सहाशे, सातशे, सव्वा सात, साडेसात, आठशे, आठशे रुपये, आठशे, बोलू घे सर्व, सव्वा आठ, साडेआठ, नऊशे, नऊशे, माना बरोबर, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, अरे वन बाराशे, बाराशे रुपये, बाराशे, बाराशे
माले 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 देओ माले देओ भाई का गाड़ी क्या ऐसी महंगा है गाड्या भागात
बोला एक हजार, एक हजार, पंचवीस, पंचवीस, पन्नास, पन्नास, अकराशे, अकरा, दोन, सव्वा अकरा, साडे मोठं मोठं मामा ऊन सोळे,
तुमकोड माल वारी आहे.
बाराशे रुपये, बाराशे, बाराशे, बोलायचे का? बाराशे, बाराशे, बाराशे,
बाराशे
बोला पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, एक हजार, अकराशे, अकराशे, सव्वा अकराशे, साडे अकराशे, बाराशे, बोलून घे. बाराशे, सव्वा बाराशे, सव्वा बाराशे, सव्वा बाराशे, सव्वा बाराशे, सव्वा बाराशे, चारशे, पाचशे, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये.